हॅलो नमस्कार, मी रंजी पांढरे माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते बरं का. तर इकडे बघू शकता आम्ही आलतो गावाकडे. गावाकडे आल्यानंतर म्हटलं तर चला माघारी जाताना मग गावाकडे गेलेले काही शूट केले नाही. जावळाला गेलतो बहिणीच्या लहान मुलाच्या, तर तिकडे जाऊन आजीला वगैरे भेटून वगैरे सगळ्यांना आलो. जाताना म्हटलं आपलं चला जाता जाता नागज फाट्यावरूनच जातोय तरी बिरोबाला जाऊन जायचंच म्हटलं आरेवाडीच्या. मग म्हणून दर्शन वगैरे घ्यायचं. आणि पाडव्याला जत्रा इतकी मोठी असते ना, खूपच मोठी असते या देवाची जत्रा. इकडे बघू शकता मस्त असं छान इकडं वातावरण तर एवढं भारी आहे ना, इतकं प्रसन्न वाटतं, एवढं छान वाटते ना. आणि खूपच दिवसानंतर आलेली मी, खूप दिवस एवढं जवळ असतानाही यायचं होत नाही आहे, लांब लांब तर काय जातो आहे आम्ही म्हणा. तर इकडे बघू शकता देवाच्या दोन मेंढ्या आहेत. आणि दर्शन घेण्यासाठी आत गेलो, मुलं मामा स्वप्नील वगैरे आम्ही सगळे चालतो. आई आलती सोबत, पण आई तिकडंच राहिली. आणि छान असं दर्शन वगैरे झालं, गर्दी नव्हती त्याच्यामुळे छानच दर्शन झालं आमचं सगळ्यांचं. कारण आम्ही पूर्ण आत मंदिरात गेलतो, नाहीतर गर्दीच्या आहे ना इथे मामा उभारल्यात ना तिथनंच होतं दर्शन, कारण आत येऊच देत नाही, तिथे बंदी म्हणजे गेट लावून ठेवतात. मी तर दर्शन घेतच आहे, तर तुम्ही पण नक्की या बिरोबाचं दर्शन. आणि इकडं आहे मायबाईचं मंदिर, म्हणजे बिरोबाची बहीण. आणि भरपूर उन्हाचं तरी ही होतं, स्वप्नीलला घेऊन चालले होते, मामा घेतले होते सार्थकला. आणि हे बघू शकता मायबाईचं मंदिर, दर्शन घेतलं तिकडेही. आणि इकडं पाठमोऱ्या म्हणजे पाठीमागून मी शूट घेतले बिरोबाच्या मंदिराचं. आणि इकडे आहे हनुमंत, त्यांचं मंदिर आहे. सगळ्या देवांचे इथे छोटे छोटे मंदिर बांधलेलेच आहेत सगळीकडे. असे खूप मोठा एरिया आहे, खरंच छान वाटतं बरं का इकडं आल्यानंतर. हे बघा छोटे छोटे मंदिरच आहेत. आणि इकडे आहे कामाबाई, बिरोबांची पत्नी म्हणजे त्यांची बायको. आणि लहान मुलांना ऊन लागू नये म्हणून पायात पोळतात ना, म्हणून छत्रंजा हातरल्याच होत्या. तर इकडे बघू शकता छान अशी इकडे गुढी लावायला लागल्या ते काका. दर्शन वगैरे झालं तर चला आता जातो. आणि व्हिडिओ मी एवढा शूट केला आहे बरं का. तर चला तुम्हीही घ्या दर्शन आणि बाय. मी व्हिडिओ आता इथेच एंड करते. आणि खरंच मस्त वाटलं बरं का. आणि खूप दिवसातून व्हिडिओही टाकायचं म्हटलं तर होलंच नाही मला टाकायचं. तर चला असो, बाय, जय बाळूमामा.